दळण दळी ते जसं हरण पळत, आई तुझं दूध माझ्या मनगटी खेळत. जावं माझे बाई नको करू माझ तुझ, वसरीला बाळ खेळू दे ग तुझ माझ. लेक आली ग सासरी तिला नका बोलू काही, तिला बोलल्यान मनाची होती लाई. दुबळा पावळा भाऊ बहिणीला असावा, भांडी बुरकी चोळी एक रात्रीचा इसावा. घातीला मांडव खिडका ठेविल्या पायाला, येतील भाऊ वासे मग बसल नायाला. बाप म्हणेले की नांदून करणाव, शिवाच्या शेजारी माझ्या सोयराचे गाव. भरीला मांडव आयराचे सोळा ताट, भाऊच पातळ त्याचे रुंद रुंद काट. सोयऱ्याचे आयर ठोईते खुटीवरी, भाऊच पातळ पदर माझ्या पाठीवरी. भरला मांडव कागदी सरिता रीता, माहेराच गोत कोड दिसन ग आता. भरीला मांडव मला लाग सुना सून, माहेराच गोत काय लाग कोण कोण. या सगळ्या जात्यांवरच्या ओव्या माझ्या आजीकडनं आलेल्या आहे. तुम्हाला आवडत असतील तर कृपया मला सबस्क्राईब, लाईक करा आणि कमेंट्समध्ये कळवा. लेकीला मांगण रान शेळाच सांगती, बोलती हिचे मामा तोडे कुलपाचे मांगती. लेकीला मांगण रान घाटाच सांगती, बोलती हिचे मामा जोडे चांदीचे मागती. लेकीला मागण दरी खोरीचा सामना, बोलताईचे काका जरी सोन्याची चढवा. हे महाराष्ट्र, व्हिडिओ आवडत असेल, ओव्या आवडत असेल तर मी कृपया खूप ओव्या डाउनलोड करीन. तर कृपया या ओव्यांचा अर्थ खूप मोठा आहे, आवडत असेल तर कमेंट्स करा.